किरणजी बसाल बसा डायरेक्ट बोलत डायरेक्ट फ्रेसी या पण तुम्ही प्रस्तावना म्हणजे आहे मातोश्रीवर आपल्या अहिल्या नगरचे काँग्रेसचे जिल्हा प्रमुख किरण काळे हे शिवबंधन बांधतायत आणि त्यांचा हा शिवबंधन सोहळा जो आहे अर्थात शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते होईल आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जिल्ह्यातले ते उपस्थित आहेत जिल्हा प्रमुख गाडेसर आहेत रावसाहेब ठेवरे आहेत विक्रम राठोड आहे साजन पासपुते आहेत राजेंद्र दळवी आहेत संपर्क प्रमुख आहेत सुनील शिंदेजी सगळे जुने नवे शिवसैनिक असं एक वेगळा प्रवाह त्या जिल्ह्यामध्ये आता सुरू होत निवडणुका आता कोणताही नाही आणि शिवसेना ही विरोधी पक्षात असताना सुद्धा एक महत्वाचा राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ता त्या भागातला आपल्याकडे येतो आहे हे अत्यंत महत्वाचं आहे त्या काळामध्ये उद्धव साहेब उद्ध, लोकसभेच्या काळामध्ये निर्भय बनवण्याचा उत्तम कार्यक्रम आपण केला होता सगळ्यात मोठी सभा त्या निर्भय बनो सोया कार्यक्रमाची नगरला किरण काळ्याने केली तेव्हा माझे त्यांच्याकडे लक्ष गेलं होतं की इतकी मोठी आणि त्यानंतर ते मला वागळ्यांचा फोन आला होता की अप्रतिम सभा या लोकांनी केली मोठी सगळे त्यात एकत्र होते आज त्यांचा आपल्याकडे की त्यांनी शिवबंधन

जबाबदारी म्हणजे असं आहे की आ, एक विशेष तुम्हाला मानावच लागेल की तस पाहिलं तर त्यांच्या लेखी शिवसेनेला ले त्यांनी संपवलं असं त्यांना वाटत तरी सुद्धा आज माझ्यासोबत माझी जुनी माणसं ज्यांना कदाचित मी काही देऊ शकलेल नाही आणि हे संपूर्ण राज्यभर आहे काल परवाकडे तर मला उत्तर प्रदेशमधनं तिथल्या शिवसैनिकांचे पण फोटो आले तेही तिकडे बैठका घेतात आता मशाल घेऊन तर ही सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत त्याच त्यांचं म्हणजे त्यांची निष्ठा तर आहेच आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो एक अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे त्यांना दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा आपलं राष्ट्रीयत्व म्हणा यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही कारणी आहेत व्यथा आहे त्यांना फसवलं गेले निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं आता त्या रे रेवड्या एक, एक आता उघड्या पडायला लागल्यात तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देण ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे हिंदुत्वाच्या नावाखाली आपण हिंदुत्वाचा उल्लेख केला नगर शहरामध्ये हल्ली हिंदुत्वाच्या नावाखाली विशेष धर्माला धर्माच्या टार्गेट केलं जात आहे किंवा विरोधकांच्या अतिक्रमणांच्या नावाखाली त्यांची दुकानं तोडली जातात अशा वेळी काय सांगतात नगर पाले, पाले नगर आज त्यांचं पण हो स्मरण करायला पाहिजे कारण आता त्याच्यावरनं परत परवाच झालेलं आहे आपण अभिवादन करी करायचं श्रद्धांजली करी व्हायचं तर गाडगेबाबांनी जे सांगितलं ना की धर्म हा जगायचा असतो सांगायचा नसतो आणि खरा धर्म हा मी मुख्यमंत्री असताना गाडगेबाबांनी जो ज्या दशसूत्री सांगितलेल्या तो खरा धर्म अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलेलं नाहीये जे या देशाला आपला मानतात ते आपले आहेत आणि तसं बघायला गेलं तर आत्ता मी तुमच्यासमोर मोठं भाषण देऊ शकेल की ज्यांनी हा धर्माचा सगळा खेळ खंडोबा केलेला आहे त्यांचं राजकारणापुरतं अगदी बोलायचं झालं तर मुस्लिम प्रेम कसं आहे ह्याचे सुद्धा दाखले मी निशी तुम्हाला देऊ शकतो अगदी काल परवापर्यंत मोदीजींचे थोरले बंधू का धाकटे बंधू ते कोण बंधू आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे त्यांच्याबद्दल मोदीजींनी फार आपुलकीने आणि प्रेमाने ट्विट केलेलं आहे तर अशी ही सगळी निवडणुकीसाठी जी काय धर्मांधता माजवत आहेत हा काय आपला धर्म देशाला चांगल्या दिशेने नेल असं मला नाही वाटत त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का माणिकराव कोकाटेंचं रक्षण करणं धनंजय मुंडेंचं रक्षण करणं आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे ती कोणाच्यामुळे बुडालेली आहे ह्यांचं रक्षण करणं हे हे भाजपचं हिंदुत्व आहे का म्हणजे नेमकं जसं मी म्हटलं ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय आणि मग तुम्ही करा ना काय करावं खामर एक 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 ककाड्यांच्या बाबतीत न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा बघा राजीनामा घेतला की असं म्हणताय विधानसभेचे अध्यक्ष की माझ्या हातात अजून प्रत आलेली नाहीये बरोबर आहे आता न्यायालयाने सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल तीन वर्षे होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय दोन दोन तीन तीन चार चार न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरी सुद्धा तो निकाल लागलेला नाही आहे बाबतीत निकाल लागला आहे तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी अशी जर का कोणी मागणी केली तर त्याच्यात गैर काय आणि एवढे जर का हे न्यायालयाच्या निकालाच्या प्रतीचा जर का मान आदर सन्मान राखणार असतील तर त्यांनी आमच्या बाबतीत जो काही न्याय राखला किंवा न्याय दिला त्याला न्याय ते मानत असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्र चाललेलं आहे मर्सिटी दाखव जाऊ देव हे सगळी गरी लोक आहेत त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही एक महिला म्हणून आदर जरूर आहे पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे तसंच राहू येत्या तीन तारीखला बजेट सेशन सुरू होत नाही त्यांना असं विचार माझा एक प्रश्न मी करा त्यांना चार वेळा आमदार केला उद्धव साहेबांनी त्याने किती मर्सिडीत दिल्या त्यांना उद्धव साहेबांनी महिला विरोध असताना चार वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय उपसभापती केला त्यांनी त्याने आठ मर्सिडीत दिल्या का असेल तर पावत्या वगैरे घेऊन आव्यात त्यांनी का होत्या ठीक आहे ना बघू आता सध्या किरणजींचा प्रवेश आणि त्यानिमित्ताने माझे सगळे अहिल्यानगरचे पदाधिकारी इकडे आले एक प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याने मी म्हणत तर चुकीच्या दिशेने चाललेला प्रवाह योग्य दिशेने वळवण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो योजनेचे आता ते मर्सिडीज देणाऱ्याचे देणारे आरोप करणार आहेत ना त्यामुळे लाडक्या बहिणीला पैसे का नाही मिळेल ते बघा ना स्वतः स्वतः मर्सिडीज पण फिरतात पण लाडक्या बहिणी का मऊपाशी राहिल्यात जाऊ देव